लय पोरांचं वाटोळं झालं. 40 वर्ष ह्याच नोंदी काढल्या असत्या तर त्यावेळेस म्हणजे नोंदी सापडणार. कसं काय सापडणार? आता कसं सापडल्या?
हो.
ज्या जिथं नोंदी चेक केल्या तिथं जर नाही म्हणले तर त्याचा अर्थ असा आहे की तिथं अभ्यासक नव्हता. गठ्ठा दाखवला. मी तसं विभागीय आयुक्त साहेब आर्दर साहेबाला फोन केला, त्यांना सांगितलं असं असं विषय, ते म्हणजे आत्ता पाठवा, पूर्ण गाव कुणबी निघालं.
75 वर्ष सामील झाले नाही.
बरोबर आहे. सामील झाले नाही बाकीचे.
हा.
उलट त्यांनी म्हणायला पाहिजे नोंदी आहेत ना, मात्र त्यांनी समाधानकारक कायद्याच्या नियमाने यायला पाहिजे असं म्हणायला पाहिजे.
हम्म.
समाज त्यांच्यावर नाराज नाही होणार, त्यांच्या बाजून
म्हणजे आता तेच काय राजकीय खेळी आहे मोठे.
नाही. पण आम्ही नाही चालून देणार भाऊ राजकीय खेळ, ह्यावेळेस नाही चालू देणार.
एवढं सगळं. हम्म.
लय पोरांचं वाटोळं झालं. 40 वर्ष ह्याच नोंदी काढल्या असत्या तर त्यावेळेस म्हणजे नोंदी सापडणार.
हम्म.
कसं काय सापडणार? आता कसं सापडल्या?
मोठं यश आहे ना. एवढ्या नोंदी सापडणं, एवढ्या नाही.
हम्म.
आणखीन महिना दीड महिना जायचा आहे, आणखीन ते किती सापडते?
हा. हा.
अभ्यासक नाहीत परत.
हा.
ज्या जिथं नोंदी चेक केल्या तिथं जर नाही म्हणले तर त्याचा अर्थ असा आहे की तिथं अभ्यासक नव्हता. आता एक गाव होतं इथं फुलंब्री तालुक्यात, आता तुम्ही याच्या अगोदर 2 घंटे तिथं नोंदी नाहीत म्हणले. ते पोरं माझ्याकडे गठ्ठा घेऊन आले. आत्ता एवढ्यात गठ्ठा दाखवला.
हो.
मी तसं विभागीय आयुक्त साहेब आर्दर साहेबाला फोन केला, त्यांना सांगितलं असं असं विषय, ते म्हणले आत्ता पाठवा, पूर्ण गाव कुणबी निघालं. आत्ता एवढ्या पूर्ण गाव. ते म्हणले उद्या सकाळी तुमचे पत्र रात्रीतून तयार करून ठेवतो, उद्या सकाळी घेऊन जा. वाचणाऱ्याचा अभाव आहे, म्हणजे सरकारला तुम्ही ते कळवा, आणखीन संख्याबळ वाढवायला लागेल, मनुष्यबळ वाचणार.
हम्म. हम्म.